हम्म.
साईज मोठे. ओके मित्रांनो नमस्कार. आज आपण tirupatiला आलो होतो, उद्या दर्शन आहे आपलं. तर तिथंच एक झू आहे, ती आज आपण पाहणार आहोत आणि इथं कोणकोणते प्राणी आहेत ते पाहणार आहोत. चला तर मग प्रवासाला सुरुवात करूया. तर मित्रांनो झूला आपण आलेला आहोत tirupati. तिकीट काउंटर आहे इथं. आपल्याला हे बघा वानर सेना दिसल्या आहे का, चेक करू शकता कसं झोपलाय बघा ते.
एक एक जाताना एक एक
हो जाऊया. वैभव शेठ सायकल घेतलीत आम्ही सगळ्यांनी, आता सायकलवरून झू सफारी करणार आहे.
काय झालं निखिल?
निखिल सायकल चेक करतोय, सगळ्यांना नंबर आहेत. अन्वेष शेटने किती आले? बासष्ट नंबर आहे अन्वेष शेटला. चला अन्वेष शेट जाऊया, चला ओपन सफारी बघायचं. सांबर पण आहेत बघा कसं आहे.
ठीक आहे तिथं.
सायकल मध्ये जरा वैताग येणार आहे, काही टेन्शन नाही. ग्रेट इंडियन हॉर्नबिल पण आहे बघा, हो का कशी साईज आहे बघा. हॉर्नबिल असा पक्षी आहे जो आयुष्यभर त्याचा एकच पेअर बनवतो.
म्हणजे दोघं जण आहेत का?
हॉर्नबिल इंडियन स्टॉर टर्टल्स
चार आहे ते, चार दिसली.
तीन दिसली, चौथं कुठं?
ती काय ते ह्याच्यापाशी बारका एकदम.
हळूहळू चालते तर बिना पाण्यात राहणारे.
पाच आहे ते. त्यापाशी एवढं लाईन कधी बघायचं आपण?
हॉर्नबिल
उठलं बघ बघ, विषय चालला त्यांचा काहीतरी. अरे एवढा.
अस्वल केवढा बघ की साईज मोठे, एकच आहे वाटतं
हम्म. हम्म. ती ती वरती पण आहे ती बा- डोंगरात डोंगरात पण आहे ती बालाजी मध्ये आहे ना.
नको बघ, नको बघ, नको बघ.
सकाळी.
ಹನಿ, ಅಯ್ಯೋ ರಾಮ, ಹನಿ ಅಲ್ಲ ಅದು.
हा मग काय.
ಜಿಜ್ಜಿ ಜಿಜ್ಜಿಲಿ ಮಲ್ಕೊಂಡಿತ್ತಲ್ಲ ಅದು.
किती मोठे आहेत बघ की, सगळ्या प्रकारचे आहे वेरे, वॉटर बर्डचे आहे वेरे. किती पक्षी आहेत वरडते. तिथं पण वेगळे आहेत कुठली तरी. केवढं मोठं पक्षी आहे ना, किती प्रकारचे पक्षी आहेत. पक्षीच बऱ्यापैकी आहेत ह्या झूमध्ये. लायन सफारी आपल्याला पुढे जायचं आहे अजून. तुम्हाला आता झूम करून दाखवतो केजमध्ये असल्यामुळे. काय चालायचं आणि मी आणि मला कसला वैभव कसला पडतोय कालपर्यंत तर बघा डेपा लावजा, सगळी गेली सायकलवर. हरण बघा, हरण्याचं लय कळप आहे मोठं इथं. हरण हरण जागा मस्त गेल्या, प्रशस्त झू आहे. सांबर किती आहेत बघा, सावली थांबले. सांबरच आहे की
सांबर आहे वेळ आहे.
मग इडली नाही.
त्यांच्यावर लक्ष ठेवायला नको बे.
मग वाघाला कोणी हे करू नाही, इथनं काय टाकू नाही खाली.
मग सेफ्टी असते ना.
गावला बिवला तर मी यालाच की देऊ मग तसला.
व्हाईट पांढरा मोर आहे, मेल फिमेल पेअर आहे वाटतं. गोल्डन पिजंट सगळ्यात रेअर असते. गव गवा बघा कसा मेल फिमेल पिल्ल बनायचे, बरीच गँग आहे. बसनी सफारी करायची, Open lion safari.
एवढीच जण आहे.
हा हॅलो, सफारी चालू झालेली आहे. हा हॅलो हॅलो,
जेम्स बॉन्डचा पिक्चर बघितला तर सिंह तर राहणार नाही.
काय झालं? माहित नाही ते आता मी tirupatiला आले. सोळा तारखेला फोन करा, सोळा तारखेला फोन करा. मी बाहेर बाहेर फिरायला.
मारून खात असेल.
हा तर मित्रांनो, सफारी चालू झालेली आहे, जंगल सफारी. नुसता आनंद घ्यायचा. अरे सिंह पण आहे, क्वालिटी
तिकडे तिकडे सिंह मागे.
सिंह आहे का? Okay. Tiger in the city, lion lioness lioness lion, सिंह, वाघीण, सिंह सगळं आहे. मेल फक्त जयचाल. व्हाईट कोकाटो बघू शकता, व्हाईट कोकाटो, लय प्रकारचे पक्षी.
गोट्या बघ.
मार्किंग केलं चालू कडे ना, रोज दुपारी करते.
रेडकं कुठला लाका गावा.
बघा वाघ मेलाय मेलाय. मार्किंग मेल करतो, फिमेल नाही करत. रानटी डुकर ओपन आहे, बस कमी ओपन आहे वेरे सगळी. आफ्रिकन लोबर्ड पक्षी बऱ्याच प्रकारचे आहेत आणि जबरदस्त मेंटेन केलेत बरं का, एकदम खतरनाक आहे. नॉलेज नाही म्हणा. कसं आहे बघा, ती बारी लय मोठी साईज आहे जी. आर्टिफिशियल हा जागेवर आहे. कसं आहे बघा, रानटी डुक्कर पण आहेत. ती गँग आहे का मग उठलं. हत्ती लय मोठा आहे का, दात बघ की त्याचं. हिप्पोपोटॅमस केवढा जोड आहे, पाण्यात विमान बसले का.
काहीच नाही करत.